परीक्षेत तुम्हाला अजून एक प्रश्न असतो वर्ग काढणे, हा, किंवा त्या दोन संख्यांमधला फरक ओळखणे, क्रमाने संख्या ओळखणे. वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये तुम्हाला हे वर्ग आणि घनमूळ या दोन्ही गोष्टींचा उपयोग करावा लागतो. या दोन्ही गोष्टींचा उपयोग करावा लागतो. आणि म्हणून वर्ग काढण्याची एक सोपी पद्धत, कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला शिकवणार आहे. पण त्याच्या आधी मी तुम्हाला 10 पर्यंत वर्ग पाठ करायला सांगितले होते. त्याच्यासाठी मी बेंचवर पण ते वर्ग लिहून ठेवले की तुम्हाला येता जाता ते दिसतील. 10 पर्यंत वर्ग पाठ आहेत ना?
हो.
सांगा. एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग,
1, 4,
तीनाचा वर्ग,
9, 16,
चाराचा वर्ग, पाचाचा वर्ग,
25,
सहाचा वर्ग,
36,
साताचा वर्ग,
49,
आठाचा वर्ग,
64,
नऊचा वर्ग,
81,
81 आणि 10चा वर्ग.
100.
आता हे 10 पर्यंतचे वर्ग ज्यांचे पाठ असतील त्यांना कोणत्याही संख्येचा वर्ग काढायला काहीच अडचण येणार नाही.
9,
त्याच्यामुळे सगळ्यांनी 10 पर्यंतचे वर्ग ज्यांचे पाठ नाहीत त्यांनी पाठ करून घ्यायचे. आता एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा? 10. 10चा वर्ग तर आपण पाहिला 100. हा, आता कसा काढायचा? हा एक शून्य आहे, एक शून्य आहे ना, त्याच्याबद्दल 2 शून्य द्यायचे आणि एकाचा वर्ग 1.
1,
हा झाला 10चा वर्ग. 20चा वर्ग 2 शून्य, दोनाचा वर्ग
2, 4,
4, दोनाचा वर्ग 4, 2, कोण 2 बोललं?
4,
30चा वर्ग शून्याचे 2 शून्य, तीनाचा वर्ग 9, मग 30चा वर्ग झाला 900.
0, 900, 900,
40चा वर्ग 2 शून्य, चाराचा वर्ग 16,
16, 1600,
1600, याला काय म्हणतात? 1600.
1600,
असा 70चा वर्ग, 7चा वर्ग
49,
49, स्वराली आणि ह्या शून्याचे 2 शून्य, 4900.
900, 900,
70चा वर्ग 4900.
900,
80चा वर्ग
64, 64.
8चा वर्ग
64.
आणि याचे 2 शून्य,
2 0. 6400.
6400.
400.
समजलं? एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा हे आपण शिकलो.
किलो.
आता पुढे, आता एकक स्थानी 5 असलेल्या संख्यांचा वर्ग काढायचा आपल्याला. आता 5, पाचाचा वर्ग 25, पाचाचा वर्ग 25,
25. 25.
35 चा वर्ग. आता 35चा वर्ग कसा काढायचा? पाचाचा वर्ग
25.
25, पाचाचा वर्ग 25 आधी लिहून घ्यायचा आणि तीनाच्या पुढची संख्या 4, 3 आणि 4चा गुणाकार करायचा.
4.
3 चौक 12, इथे लिहायचे 12.
12. 21,025.
आता आपलं बरोबर आहे का बघू आपण. हे आपलं बरोबर आहे का? 35 गुणिले 35.
35.
आता तुम्हाला 35चा पाढा तर येत नसेल. पाचे पाचे 25चे 5, हच्च्याला 2, 5 त्रिक 15, 15 आणि 2 17, एककाच्या घरात 0, 3 पाचे 15चा 5, हच्च्याला 1, 3 त्रिक 9 आणि 1 10, यांची करायची बेरीज.
25. 2. 15. 17. 15. 9. 10. 10. बेरीज.
5 7 आणि 5 12चे 2, हच्च्याला 1, 1 आणि 1 2,
2.
आलं बरोबर? आता 65 चा वर्ग, 65चा वर्ग, पाचाचा वर्ग आधी 25 लिहून घ्यायचा.
25.
6च्या पुढची संख्या
7.
7, 7 6 42, झालं उत्तर.
42.
25चा वर्ग,
225.
दोनाच्या पुढची संख्या 3, 3 दुने 6 आणि पाचाचा वर्ग 25,
3. 6. 25. 625.
625. 85चा वर्ग,
25.
8च्या पुढची संख्या 8 गुणिले 9, 8 नवे आणि पाचाचा वर्ग
9. 72. 25. 25.
समजलं?
हो.
एकक स्थानी 5 असेल तरी सुद्धा वर्ग कसा काढायचा आहे की नाही सोपी पद्धत?
हो.
एकक स्थानी 0 असेल तरी वर्ग आपल्याला पटकन काढता येतो आणि एकक स्थानी 5 असेल तरी वर्ग आपल्याला पटकन काढता येतो. पण या व्यतिरिक्त जर एकक स्थानी अजून दुसरी कोणती संख्या असेल, 0 आणि 5च्या व्यतिरिक्त जर अजून कोणती संख्या असेल तर त्याचा वर्ग कसा काढायचा हे आपण उद्या बघू. कारण तुम्हाला आत्ताच जर सगळं शिकवलं तर तुमच्या गोंधळ होऊ शकतो. ठीक आहे.